श्री विश्वासराव पाटील, कामखेडा, तालुका रेणापूर या माझ्या जवळच्या शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी 16 एकर नवीन रोप लागवड करून 15-0-12 आणि 10,001 अशा ऊसाची लागवड केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, या संपूर्ण ऊसासाठी आपल्या शेतकरी ॲग्रो सर्व्हिसेस यांचं सर्व नियोजन होतं. सरीचं अंतर 6 फूट ठेवलेलं आहे. दोन रोपामध्ये 1.5 फूट अंतर ठेवलं होतं. सरी किती फुटावर असावी, रोप कोणतं लागवड करावी, त्यानंतर रोप लागवड केल्यानंतर आळवणी कोणती करावी, त्याचप्रमाणे रोपांना पुढे 3 आपण आळवण्या केलेल्या होत्या. त्याचप्रमाणे पुढं खताच्या 3 ते 4 फवारण्या या ऊसासाठी घेतलेल्या होत्या आणि 4 जमिनीतून खताचे डोस या ऊसासाठी दिले होते. आपण जर बघितलं तर ऊसाची जाडीसुद्धा खूप चांगली आहे. जाडी खूप चांगली आहे, पेऱ्यात अंतर चांगलं आहे. खूप चांगल्यापैकी नियोजन करून श्री विश्वास पाटील साहेबांनी हा ऊस आणलेला आहे. ऊसाला फुटवे चांगले झाले होते. ऊसाची उंची आपण जर बघितली तर आता जवळजवळ 24 ते 25 कांड्यावरती ऊस आहे. ऊसाला फुटवे भरपूर झालेले होते, साईज चांगले आहेत, पेऱ्यात अंतर चांगलं आहे. नक्कीच विश्वासराव पाटील साहेबांना प्रति एकरी 65 ते 68 टनापर्यंत प्रति एकरी ॲव्हरेज मिळेल. अशा पद्धतीचा आजचा हा ऊस आहे. ऊस जुलैमध्ये पडलेला आहे. ऊस पडून पुन्हा 10 ते 12 कांड्यावरती वर पुढं नवीन शेंडे वर काढलेले आहेत. खूप चांगल्यापैकी ऊस आहे. अजूनही प्रत्येक ऊसाला 6 6 7 7 8 8 पानं हे अजून कार्यक्षम आहे, जिवंत आहे. हेच या प्लॉटचं वैशिष्ट्य आहे. आपण एक ऊस एका ऊसाचे कांडे आपण मोजून घेऊ. करा, काउंट करा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27.
Okay, thank you. म्हणजे सरासरी 24-25 कांड्यावर ऊस आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा 10,001 ऊस आहे. ऊस पडून पुन्हा सरळ झालेला आपल्याला दिसतोय. आपण जर बघितलं तर संतुलित खतमात्रा दिल्यामुळे सर्व पानं अजून बऱ्यापैकी चांगले जिवंत आहेत, कार्यक्षम आहेत.